नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय मधल्या वेळेला खाण्यासाठीचा एक पदार्थ. आज आपण पाहतोय मसाला पुरी. एकदा काही मसाला पुरी करून ठेवली तर ती 5-6 दिवस अगदी सहज टिकते. म्हणजे प्रवासाला बरोबर नेण्यासाठी तर ही पुरी अगदी उपयुक्त आहे. जरी ही मसाला पुरी असली तरी लहान मुलं ही पुरी खूप आवडीनं खातात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोल गरगरीत टम्म फुगणारी आणि विशेष म्हणजे टम्म फुगल्यानंतर 5-6 तास तशीच टम्म फुगलेली राहणारी, बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत स्वादिष्ट चविष्ट मसालेदार मसाला पुरी. मसाला पुरी करण्यासाठी इथे आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि हे पहा, रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा उपलब्ध नसेल तर जाड रवा मिक्सरमधून अगदी 2-3 सेकंद फिरवून घ्यायचा. रव्यामुळे आपली पुरी दबत नाही, दीर्घकाळ टम्म फुगलेली राहते. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि हे पहा यामध्ये आपल्याला अगदी 2 चिमूट मेथी पावडर घालायची आहे. अशा प्रकारे मेथी पावडर घातल्यानं आपल्या वड्यांना चव खूप छान येते, अगदी कोकणी वड्यांसारखी म्हणजेच कोंबडी वड्यांसारखी. अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून ओवा घालायचा. ओवा अशा पद्धतीनं चोळून घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ आणि 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. जर तुम्हाला या पुऱ्या दीर्घकाळ टिकवायच्या असतील, प्रवासाला घेऊन जायच्या असतील तर मात्र तुम्ही कोथिंबीर वापरू नका. कोथिंबीरऐवजी कसुरी मेथीचा वापर केला ना तर त्या पुऱ्यासुद्धा खूप स्वादिष्ट होतात आणि प्रवासात दीर्घकाळ टिकतातही. तुपाऐवजी साध्या तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे, परंतु लक्षात ठेवा आपल्याला तेल किंवा तूप अगदी आपण मोहन घालतो ना इतकं घालायचं नाहीये. सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा सर्वात शेवटी आता यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. यामुळे चव तर खूप छान येतेच, शिवाय हिरवीगार कोथिंबीर आणि लाल चिली फ्लेक्स यामुळे पुऱ्याही खूप सुंदर दिसतात. आपले सर्व जिन्नस पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाले आणि या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे आणि पीठ मळायला सुरुवात करायची आहे. कोमट पाण्याचा वापर केल्यानं रवा पटकन भिजण्यास मदत होते. आणि लक्षात ठेवा आपल्याला कणिक खूप पातळ मळायची नाही, आपण रेग्युलर ज्या पुऱ्या करतो ना त्या पुऱ्यांप्रमाणेच आपल्याला ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे, किंबहुना त्यापेक्षा थोडीशी घट्टच. हे पहा आपली कणिक घट्ट मळून झाली आहे. एवढी कणिक मळण्यासाठी मला फक्त 1.75 वाट्या इतकंच पाणी लागले. आता कणिक मळून झाल्यानंतर या कणकेवर आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि ही कणिक पुन्हा एकदा आपल्याला एक 2-3 मिनिटं व्यवस्थित मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर या कणकेवर आपल्याला 1 टीस्पून तेल घालायचं आहे आणि कणकेला सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कणिक कोरडी पडणार नाही. यानंतर कणकेवर घट्ट पिळून घेतलेलं ओलं सुती कापड घालायचं आहे आणि झाकण ठेवून ही कणिक आपल्याला 15 मिनिटं अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. 15 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपली कणिक अगदी किती व्यवस्थित मुरली येते.
पुन्हा एकदा कणिक आपल्याला हलक्या हातानं मिनिटभर मळून घ्यायची आहे आणि आता या कणकेचे आपल्याला एकसारखे 2 भाग करून घ्यायचे आहेत. आता कणकेच्या 2 भागांपैकी एक भाग घ्यायचा आहे आणि या भागाचा आपल्याला एक लांबट असा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि रोल तयार झाल्यानंतर याचे आपल्याला सुरीच्या साहाय्यानं पेढे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला पुरी केवढी मोठी किंवा किती छोटी हवी ना त्या प्रमाणामध्ये आपल्याला रोल कट करून घ्यायचा आहे. आता एक एक भाग तळहातावर अशा पद्धतीनं फिरवून घ्यायचा आहे आणि हे भाग दोन्ही तळहातांच्या साहाय्यानं दाबत दाबत त्याला गोल आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे दाबल्यानं आपली कणिक अगदी व्यवस्थित एकजीव होते आणि पुरीला क्रॅक जात नाहीत. सर्व कणकेचे आपल्याला अशा पद्धतीनं गोल गोळे तयार करून ठेवायचे. सर्व गोळे तयार झाल्यानंतर या गोळ्यांवर आपल्याला 1 टीस्पून तेल घालायचे आणि गोळे तेलामध्ये घोळवून घ्यायचे. अशा प्रकारे तेल लावल्यानं आपल्या पुऱ्या अगदी सहज लाटल्या जातात, पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. आता या गोळ्यांवर आपल्याला घट्ट पिळलेलं ओलं सुती कापड घालायचं आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की तेल घालायचं आहे आणि मंद आचेवर हे तेल आपल्याला एका बाजूला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत तेल गरम होतंय तोपर्यंत एका बाजूला आपल्याला पुऱ्या लाटायला सुरुवात करायची. पुऱ्या आपल्याला खूप पातळही लाटायच्या नाही आहेत आणि खूप जाडही लाटायच्या नाही आहेत. पाहताय ना तुम्ही, पुऱ्या आपल्याला अगदी सहज लाटता येतात, अजिबात पोळपाटाला चिकटत नाही आहेत. आणि पुरी लाटताना काय करायचं हे पहा, एकदा पुरीवर लाटणं फिरवायचं, पुरी फिरवून घ्यायची, पुन्हा एक वेळा लाटणं फिरवायचं आणि पुरी फिरवून घ्यायची. सर्व पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायच्यात. यामुळे काय होतं, आपली पुरी एकसारखी लाटली जाते आणि मग एकसारखी टम्म फुगते. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व पुऱ्या एकदम लाटून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला पुऱ्या तळायला सोपं जातं, तळण्याकडे व्यवस्थित लक्ष देता येतं. आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता तेल गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी तेलामध्ये एक पिठाचा गोळा घालायचा. हे पहा, आपला पिठाचा गोळा अगदी पटकन वर आला, याचा अर्थ आपलं तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये पुरी हळूवारपणे सोडायची आणि पुरी सोडल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ही पुरी तळायला सुरुवात करायची आहे. हे पहा, पुरी जेव्हा तरंगून वर येईल तेव्हा तिच्यावर अशा पद्धतीनं झारानं तेल उडवायचे. पाहताना तुम्ही आपण तेल उडवल्यानंतर आपली पुरी कशी टम्म फुगती येते. जर आपण मंद आचेवर पुरी तळली तर ती अशी टम्म फुगणार नाही आणि मोठ्या आचेवर तळली तर ती करपून जाईल, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. पुरी टम्म फुगल्यानंतर ती उलट करायची आहे आणि उलट केल्यावर सुद्धा तिच्यावर अशा पद्धतीनं झारानं तेल उडवायचं आहे. आणि पुरी तळताना नेहमी अशा पद्धतीनं एक एकच पुरी तळून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित तळली जाते, तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं. हे पहा, आपली पहिली पुरी तळून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि पुरीतील तेल अशा पद्धतीनं झारा वाकडा करून निथळून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही आपली पुरी कशी टम्म फुगली आहे आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय तो. सर्व पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीनंच मध्यम आचेवर तळून घ्यायच्यात. पुऱ्या तळताना जर तुम्हाला असं वाटलं की तेलाचं टेम्परेचर कमी झालंय तर थोडा वेळ गॅसची फ्लेम मोठी करायची आणि पुन्हा मध्यम करायची, परंतु आपल्याला प्रत्यक्ष पुऱ्या तळताना मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. आणि पुरी लाटताना सुद्धा अगदी हळुवारपणे लाटून घ्यायची, म्हणजे ती सर्व बाजूने एकसारखी लाटली जाईल आणि एकसारखी लाटली गेली तर ती एकसारखी तळली जाईल आणि एकसारखी तळली गेली तर ती एकसारखी टम्म फुगेल. पिठाचं प्रमाण आपण पाहिल्याप्रमाणेच घ्यायचं आहे, परंतु मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
हे पहा, आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास 15 ते 16 पुऱ्या तयार होतात. तयार झालेल्या गोल गरगरीत टम्म फुगलेल्या गरमागरम पुऱ्या आता आपण घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर सर्व करूया. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचप, टोमॅटो सॉसबरोबर देखील या गरमागरम पुऱ्यांचा आस्वाद घेऊ शकता. आणि संध्याकाळी गरमागरम वाफाळलेला चहा असेल तर फक्कड बेत जमलाच म्हणून समजा. आता मी तुम्हाला 2-3 पुऱ्या फोडून दाखवतो. आवाज तर ऐका. ऐकलात ना आवाज? झाल्यात ना बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत, आणि लेअर पण किती पातळ झालाय पहा.
आणि पाहताय ना, तेलकट तर अजिबात झालेल्या नाहीयेत.
या पुऱ्या आपल्याला थोड्याशा डार्क रंगावरच तळायच्यात, म्हणजे खमंग खरपूस तळल्या जातात. आणि या पुऱ्या फक्त गरमागरम आहे तोपर्यंतच टम्म फुगलेल्या राहतात असं काही नाही. जवळजवळ 4 ते 5 तास या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या राहतात. फक्त त्या एकावर एक ठेवायच्या नाही, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठेवायच्या. आणि या पुऱ्यांमध्ये कोथिंबीरीचा वापर नाही केला तर 5-6 दिवस या पुऱ्या अगदी आरामात टिकतात, म्हणजे प्रवासाला नेण्यासाठी अगदी सोयीस्कर आहेत. लहान मुलं तर या पुऱ्या अगदी लगेचच फस्त करून टाकतात. आणि मुख्य म्हणजे आपण या पुऱ्यांमध्ये मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, त्यामुळे त्या आपल्या आरोग्यासाठी अजिबात हानिकारक नाही आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गोल गरगरीत टम्म फुगलेल्या मसाला पुरी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.